राम राम अध्यक्ष.
राम राम. काय बाजीगर?
काय नाही, बस.
निवांत बसलात?
हो.
काय ते पट्टी गोळा करायची निमीच राहिली, आता गोळा करायची पट्टी.
गणपतीची ना?
हा.
ते माझी बी घ्या 500. म्हणजे कसं आहे, ते फारुखने दिली का नाही वर?
निमीच वर्गणी जमा झाली. फारुख नाही देत, फारुख बाजारला, फारुख दुसऱ्या पार्टीत गेलाय. दुसऱ्या मंडळात.
येड जवळ त्याला प्यायलाच पैसे पुरत नाही आणि ते काय करेल?
दुसऱ्या मंडळात घुसले ती.
हो का, ही माझी 500 घ्या.
चला एक गोळा करा पट्टी, तुम्हाला वेळ लागेल वर्गणी गोळा करा.
नाही, मी जर बाहेर चाललोय तालुक्याला.
हा, तसं असतं काय ते वर्गणी गोळा करा?
हो का, ही 500 घ्या माझी.
कोण गोळा करायचं वर्गणी?
आणि हो का, त्या फारुखने नसले दिले तर त्याला 50 द्या प्यायला, जाऊ द्या.
वर्गणी गोळा करायला लागणार. कोण यायला वर्गणी गोळा करायला? दोघंच आम्ही काय करणार, दोघं काय करणार?
हम्म? नाही नाही, ह्याला घेऊन जाऊ, छोटा बाजीगरला घेऊन जाऊ.
बाब्या आहे, बाब्या. ये इकडे. नाही, तुम्हाला यावं लागतं स्वतः बाई मध्ये दोघं तिघं काय होतंय?
फारुखला बिरुखला
माणसं देत नाहीत, पोरगं देत नाही. तू ठिकोस तुझं ठिकोस. अरे बाबा, तुला विश्वास नसला तर देणार तर नको देऊ होय.
रुपया सुद्धा
ते तुला ह्याला बी
नाही, नाही, माझी तर पहिल्यांदा दिली मी तुम्हाला 100.
ती काय म्हणतंय, ह्याला बी ते ती फारुख गेलं ते दुसऱ्या मंडळात, तुला जायचं काही मग?
500. नाही, मी त्या मंडळातला नाही.
मग असं म्हणलं मग कसं मग?
मी वेगळंच मंडळ.
आता विश्वास नाही म्हणले पैसे खातोय आम्ही, कायला पैसे खातोय?
करा मग.
होय, यावं लागतं तुला, करा नाही.
चला मग.
मग यावंच लागतंय.
चला तर चला मग.
काय?
माझं काय नाही, कुठं बी चला.
काय करू आता, ह्याच्याकडे जाऊ, इथं जाऊ पहिलं. तिथं कोण आहे बघू.
तात्याकडे बघ काय भेटले.
बघू, गोळा करू, चला.
हा.
चला मग. ए, चला.
तात्या आहे.
चला बाजीर, चला चला करू गोळा.
चला मग.
काय बारक्या, काय काय एकटाच बसलाय, काय भानगडे? अरे गणपती वर्गणी बिरगणी गोळा करायची नका आता आपल्याला?
करू ना वर्गणी जा मग.
ते पिल्या कुठे गेला?
तिला आहे ना रानामध्ये, ते हे करतंय ते.
हा?
खुरपीत आहे.
तुझा तू तो दिल्यात हा? ते पिल्या राहिलाय गवत काढायचं, वर्गणी कोणी गोळा करायची पुन्हा आपण?
चल जाऊ आपण त्या.
चला बरं, पिल्याकडे जाऊन येऊ, पिल्याकडे जाऊन येऊ बरं. बारक्या, चल बरं. हाय का बघ बरं रानात पिल्या.
आहे ना पिल्या, हे घे.
अय पिलू, काय लागा गे माणसं कुठं, तू कुठं रानात ना, हे वर्गणीत कसं करायचं?
आता देऊ ना मग.
चला की मग, चला की, देऊ का नाही, गोळा कोणी करायची?
गोळा बी करावं लागेल ना.
चला उठ बरं.
रोजाने काम करायला लागलो मी इथं.
अरे राहू दिला का, चला आपलं आपलं गणपतीच मेन आहे.
ती आहे मेन.
चल चल.
रोजाने कामाला आहे मी.
चल चल, राहू दे, चल बरं.
चल चल.
ए, बारका घे त्याला.
चला.
चला.
चल बारक्या.
चल. राहू दे, हे साईडला ठेव की म्हणजे पुन्हा मालकीन मिलकीन आले पुन्हा गावा त्यांना. हा तसं चल बरं.
वर्गणी गोळा करावं लागेल बारक्या. येडा काय पिल्या?
मग काय?
पिला सांगितले तेव्हा ऐकत नाही ना पिल्या बी.
करू ना मग.
चल बरं.
चला बाजीगर. चला.
चला अध्यक्ष ते.
दत्त्याकडे बघू चला.
ही येड कुठं बसला असन काय कळा नाही त्याचं. वर्गण काढायला लागेल तिथे.
आईला हाय का नाही का दत्ता? थांब थांब, आत जाऊन.
दत्ता शेठ.
थांब, इथेच थांबा.
अध्यक्ष.
दत्ता.
वर्गण द्यायची म्हणून पळून गेला असन कुठं तरी. फारुखने त्याला फसवलं वाटतंय.
आईला आता फारुख तर काय आता फसून दुसऱ्या मंडळात गेला, ते गद्दार केली नंतर.
त्यांच्याकडे वडतोय ते.
आयला बघू.
नाही घरात तर नाही.
दत्ता.
फारुखने गेम केली हो, त्याला त्यांच्या मंडळात ओढले.
कपडे आहेत, आंघोळ करायला गेलं का हो?
बहुतेक गेला असन 6-6 महिने.
कपडे आहेत त्याचे इथंच.
आंघोळ करायला गेला असन.
कपडे आहेत की राव इथंच.
6-6 महिने आंघोळ बी करीत नाही ते.
हं, आहेत कपडे. गेल्यावर आंघोळ करायला गेले कपडे धुवाय.
गणपतीमुळे गेला असेल. चला बघू तात्याच्या घरी.
बारक्या, तात्याकडे जाऊन येऊ बरं. बाजीगर, पट्टा बाजीगर इकडे काय करते? काय करते बाजीगर?
काय नाही, तिकडे गेलतो, कोण आहे का बघाय, वर्गणी गोळा करायची.
काय?
हा.
कशाला गेलता तू?
वर्गणी मागाय गेलतो.
वर्गणी मला दे तू.
कुठली वर्गणी देऊ? आमच्या मंडळाकडे दिली.
तुमच्या मंडळाकडे दिली?
इथं द्यायचं संबंधच नाही ना.
वर्गणी दे. तू कशाला माणसाकडे जातो ना आमच्या?
कुठे ती माणसं? आता वर्गणी गोळा करायला गेलतो आणि.
तू कशाला जातो? तू यायचं का माझ्या मंडळात तुला?
नाही यायचं मला.
हा, अजिबात आमच्या माणसाकडे जायचं ना, आज सांगतो तुला.
नाही जात.
हा.
हा.
मग अध्यक्ष बिध्यक्ष तिकडे बघती. कुठं जातो?
अध्यक्षाकडनं जातो.
का अध्यक्ष काय करतो? तू आमच्या माणसाकडे चालला ना, अध्यक्ष काय करणार आहे?
नाही आता अध्यक्षाकडे.
वर्गणी दे.
कुठली वर्गणी देऊ?
मग तू कशाला जातो आमच्या तिकडे वर्गणी मागायला?
कुठं तुमचं ही?
हा.
हा.
आता त्या म्हाताऱ्याला जाऊन येतो, त्या तात्याला सांगतो.
काय सांगतो?
हा, का देऊ कसा तुला एखादा?
कुठं द्यायचं आहे काय?
हा.
बोलू काय अध्यक्षाला?
बोल अध्यक्षाला.
इथं थांबायचं.
हा, तुझा आला का काय? हा. चल बारक्या, कसा कसं केलं म्या मग?
हो.
हा, तुम्ही भिवू नका रे, मी आहे तुम्हाला.
हो.
तुम्ही भिवू नका पिल्या, भिवू नको. येऊन दे त्याला, अध्यक्ष येऊन दे, कोणी येऊन दे, मी आहे.
बरोबर.
हो तात्या, राम राम तात्या. काय लक्ष आहे का आता गण वर्गणी ही कसं संध्याकाळी करता वय? ते छोटा बाजीगर आलता काय?
हा.
छोटा बाजीगरला पैसे बिशे देऊ नका वर्गणी, आपल्या मंडळाला द्या.
कोण दुसरी कोणती आहे?
ती ती छोटा बाजीगर येईल तुमच्याकडे वर्गणी मागायला, त्याला देऊ नका, आपल्या मंडळाला द्या. हो, बरं का, लक्ष ठेवा जरा, येत जावा तिकडं खाली. हा, गणपती पशी येत जावा जरा, लक्ष देत जावा. बारकी लेकरं येतात तिथं, बसत जावा जरा गडीवर.
हे आता वर्गणी चालू आहे तात्या गोळा करायला.
वर्गणी द्या तुम्ही.
ते तिकडे ते वर्गणीचं कवा करता मग?
100 100 रुपये देतो, 100.
आपण त्या मंडळाला देऊ नका, आपल्या मंडळाला द्या. हा हो, ती छोटा बाजीगर येईल तुमच्याकडे, त्यांना का पैसे बिसे देऊ नका म्हणून आमच्या मंडळाला दिलेत म्हणून आम्ही. हो, मग आपल्या ते देऊन आपलं बसा जावा गणपती पैसे. हो, मोदक बिदक खात. बरं, जाऊ का मग तात्या? मग येतो संध्याकाळी. हो. बरं बारक्या, तात्या का लक्ष बिक्ष देत जा बघ.
हो.
हो, तात्या येत असतील तिथं.
हो.
तात्या का लक्ष बिक्ष दे जरा. पिल्या, चल बरं.
हो.
आता कोणाकडे जायचं रे?
आता निमी तर झाली वर्गणी गोळा.
हा.
चला, बाकीची संध्याकाळ करू गोळा. आता चला, आता चलतंय.
चल.
चला मग आता. ते बाबा कुठे गेले पण? पाणी प्या म्हणून गेले मग कुठे गेले काय माहिती.
काय म्हणतो, ठीक आहे, आला की.
काय कुठे गेलता का?
तिकडे गेलतो, ते फारुख लय दाब द्यायला लागले.
काय काय झालंय?
म्हणतोय की त्या मंडळमध्ये कशाला गेला, आमच्या मंडळमध्ये ये.
हं.
त्याला बतकोय लागन काय माहिती.
आईला त्याला लईच आपल्या मंडळात गेला तिकडे माझ म्हणा करायला लागला, त्याला दाब दिला म्हणे ह्याला.
मग त्या आदेशीकडे काय आहे तो?
आपण बतकोयचं का पोलीस कंप्लीट द्यायची?
का पुन्हा जर बघायचं ना कंप्लीट कशाला? काय काय गरज आहे आमच्या माणसाला नाही करायची?
ठीक आहे, चला बघू.
चला बरोबर. कुठशी कुठशी काय कुठशी काय ते?
चल बरं.
त्या तात्याच्या इथं गेलतो.
तिकडे गेलात काय?
हो.
चला बरं, चला बरं त्यांच्याकडे जरा.
बारक्या, ती छोटा बाजीगर येईल.
मंडळात गेला बी गेला बेटा स्वतः बाजूला दाब देतो.
अहो, त्याला वर्गणी माहिती अध्यक्ष, तुम्ही कसं बोलता?
वर्गणी माहिती, तुझा काय संबंध आहे वर्गणी द्यायचा?
फोन केला बे पोलिसांना.
अरे ते तू शाना बन.
जाऊ द्या. ते बघू, ती शहाणा बनायचं तुम्ही बघा.
अरे मी तुला काय म्हणतो, तुझा संबंध काय पण तुझा वर्गणी मागायला झाला आमच्या मंडळात देणं वर्गणी हे.
त्या वर्गणी माहिती तुम्ही. आमच्या माणसाकडे जायचं ना ह्याने.
अरे तुझ्या माणसात तू एकतर गद्दारी केली.
वर्गणी त्याला माझ्या मंडळात चल म्हणलं की.
तू तुझा संबंधच नाही मागायचा वर्गणी.
अध्यक्ष तुम्ही वर्गणी माहिती त्याला, दुसरं काय बोललो का? तुम्ही येता अंगावर लगेच काय येता
काय बोललो का
अरे काय गरज मग दाब ती मला दाब दिलाय.
बघायचं का तुम्हाला?
दाब दिला म्हणला ते.
बघायचं का मला आणि एक बार?
काय करणार तू अरे?
हा?
हा?
बघायचं का म्हणलं आणि एक बार?
एक तर गेला बेटा तिकडे, तर दुसऱ्या मंडळात गेला, एक तर दुसरीकडे गेला.
हा? आम्ही तुम्हाला काय म्हणलंय का? आमच्या माणसाकडे तुम्ही जाऊ नका की.
तू कशाला त्याला मागतो वर्गणी?
त्यांचं मेन इथं
ते आमच्या माणसापाशी हा.
संबंध काय?
साहेबाला विचारा काय.
हो.
विचारा तात्या साहेबाला.
बारक्या, आपण काय म्हणला होता का तू त्याला?
नाही ना, काय नाही, अजिबात.
पिल्या, तू काय बोलला होता का?
नाही.
काय म्हणला तर ते?
हो, आमच्या माणसाकडे यायचं आणि पैसे द्यायचं आणि वर्गणीचं.
मग काय बोललो अध्यक्ष मी?
आणि त्यांच्याकडे कशाला गेला?
सांगा बरं. तुम्ही डायरेक्ट येताना हानता म्हणजे.
अरे हा तर म्हणजे काय त्याला काय गरज आहे मागायचं वर्गणी?
उचलून जा दिली सगळी.
काय हे टाळ उचलून काय करतो उचलून?
हा. सगळी उचलून बघायचं रे बारक्या.
हा, दे.
पिल्या धर रे पिल्या.
झालं का?
आता लाव रे फोन, बारका फोन लाव.
तिघं बी भामटी दिसते.
बारका फोन लाव, बारका फोन लाव.
काय करायचं, आठ मार लावा तर लावला, चला.
काढून दारू पितेत वाटतंय, इकडे डोक्याला तोंडाला बांधलेली भामटी दिसतेत.
बारक्या, फोन लाव तू. तुझा मोबाईल आण ती. या न घरातला मोबाईल घेऊन ये तुझ्या.
लावला तर लावला.
हा, मग ही काय तोंडाला एक जण बांधला पिन, इथं एकाच्या हातात वही.
सरपंच फोन लाव.
सरपंचाला फोन लावा रे, लावा.
लावा ना फोन.
लावा अध्यक्ष.
चला बघू ह्यांच्याकडे. हम्म. नमस्कार साहेब.
लय महाग आला म्हणले तुम्हाला.
मी साहेब मुतून येतो.
नाही नाही, चला पुढे चला चला. 10 दिवस तुम्हाला कस्टडीमध्ये.
बेवडे दोन्ही.
साहेब मुतून आलो.
नाही नाही, कस्टडीमध्ये 10 दिवस तुम्ही गणपतीच्या आधी शांतपणे गणपती जाऊन देणार नाही.
हे दोघं बी बेवडी तर साहेब वर्गाने काढतात आणि दारू पितात.
चला चला. नाही, नाही, सगळे चला, सगळे चला, चला चला.
बोला.
चला.
नाही.
चला सगळे 10 दिवस गणपती चांगले निवांत जातील.
नाही, नाही,
सरपंच फोन लावला.
लाव तुला.
मी सरपंचाला फोन लावतो, थांबा जरा.
नाही नाही, सरपंच
सरपंच.
मी आलो लगी करून.
नाव नाव नाव.
मी मुतून आलो.
हे थांबा इथं.
हॅलो हॅलो, सरपंच आहे का? हा, तुमच्या माणसाला हे भांडणं बिंडणं करायला आले, गणपतीच्या आतमध्ये टाकायला आलो म्हणलं. लय भांडणं करायला आले आहेत, गणपतीचं आहे. हा हा, टाकून देत आतमध्ये.
साहेब, सरपंच काय म्हणतात बघा बरं.
सरपंच काय नाही सरपंच हा.
साहेब, हे दोन बेवड्यांना घेऊन
सरपंचाला बोलून घ्या.
हा चला चल. हॅलो, हा टाकून देऊ का आतमध्ये? फोन
करून बाबा.
चला.
चला.
चला, तिघं.
10 दिवस, 10 दिवस तुम्हाला कुणालाच नाही ना बाहेर आतमध्ये एंट्री.
चल पिल्या पिल्या, चल मी आहे तुला, चल पिल्या.
चला.
हे कुठं होतं?
हा. चला चल, तू बी चल चल, पळून जाऊ नको, चल.
ते बघा.
इकडे आहे, इकडे इकडे चला.
साहेब, मिळत नाही ते दोन पेवड्यांना नाही. साहेब, सगळी घ्या.
सगळे सगळे.